छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिकांपैकी एक मालिका म्हणजे माझी तुझी रेशीमगाठ. ह्या मालिकेतील यश-नेहाच्या जोडीने प्रेक्षकांच्या मनात घर केलं होतं, तर परीच्या क्युटनेसने प्रेक्षकांना भुरळ पाडली. काही कारणास्तव मालिकेने फार कमी कालावधीतच प्रेक्षकांचा निरोप घेतला. त्यामुळे प्रेक्षकांची निराशा झाली होती. अनेकदा ह्या मालिकेचा दुसरा सीझन येणार असल्याच्या चर्चा होतात. आता पुन्हा एकदा मालिकेचा दुसरा सीझन सुरू होणार असल्याचं सोशल मीडियावर चर्चा सुरू झाल्या आहेत. त्याला कारण ठरलाय श्रेयस तळपदे.
नुकतेच श्रेयस तळपदेने लोकमत फिल्मीला खास मुलाखत दिली. यावेळी त्यांनी माझी तुझी रेशीमगाठ मालिकेवर भाष्य केलं. तो म्हणाला, मालिकेचा सेट मी खूप मिस करतो. प्रार्थना, संकर्षण आणि माहिरा या सर्वांची मला खूप आठवण येते. आमचं खूप छान बॉन्डिंग झालं होतं. आम्ही सेटवर आनंदी असायचो आणि ते स्क्रीनवर दिसायचे. ते प्रेक्षकांना आवडत होतं.
पण चॅनेलने मालिका बंद करण्याचा निर्णय घेतला. पण जर पुन्हा ही सगळी टीम एकत्र येऊन काम करू शकलो तर मला खूप आवडेल. श्रेयसने माझी तुझी रेशीमगाठच्या कलाकारांसोबत काम करण्याची इच्छा व्यक्त केल्याने आता पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत.
माझी तुझी रेशीमगाठ प्रेक्षकांच्या मनावर राज्य करत होती. मात्र ही मालिका बंद करत तिच्या जागी दुसरी मालिका लावण्याचा निर्णय निर्मात्यांनी घेतला होता. प्रेक्षकांच्या आग्रहास्तव मालिका बंद न करता 6:30 वाजता सुरू करण्यात आली. मात्र लो टीआरपीमुळे मालिका अखेर बंद करण्यात आली.
या मालिकेत श्रेयस तळपदेसोबत अभिनेत्री प्रार्थना बेहेरे प्रमुख भूमिकेत होती. यापूर्वी श्रेयसने आभाळमाया आणि अवंतिका तसेच दूरदर्शनवरील दामिनी या गाजलेल्या मराठी मालिकांमध्येही काम केले आहे. छोट्या पडद्यावरून श्रेयसने आपल्या अभिनय क्षेत्रातील कारकिर्दीला सुरुवात केली होती.